पालीकरांचा आवाज झाला बुलंद आणि अखेर नगरपंचायतीला घ्यावा लागला तूर्तास करवाढीस माघार. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी प्रस्तावित केलेली करवाढ अखेर रद्द करण्यात आली आहे आणि याचा थेट फायदा झाला आहे पालीकरांना. या निर्णयानंतर पालीतील नागरिक आणि सुधागड तालुका संघर्ष समितीच्या वतीने एक आभार सभा आयोजित करण्यात आली बल्लाळेश्वर भक्त निवास क्रमांक दोन येथे रविवार तेवीस नोव्हेंबर रोजी. सभेत संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले, ही केवळ करवाढ रद्द होण्याची बाब नाही, तर पालीकरांच्या एकजुटीच्या ताकदीचा विजय आहे. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांनी एकमताने करवाढ रद्द करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय म्हणजे लोकशाही प्रक्रियेला मिळालेला प्रतिसाद. सभेच्या शेवटी पालीकरांनी एकत्र येऊन आपला कृतज्ञता भाव व्यक्त केला आणि भविष्यातही जनहितासाठी एकत्र राहण्याचा निर्धार केला. पालीकरांनी दाखवलेली एकजूट आणि संघर्ष समितीचा ठाम पवित्रा यामुळेच हा निर्णय शक्य झाला.
नमस्कार. पालीतील नगरपंचायत मालमत्ता करवाढ जी झाली होती ती पालीतील अ, लोकप्रतिनिधी आणि अ, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि प्रशासन यांनी तुर्तास स्थगित केलेली आहे. ही जी काही तुर्तास स्थगित अ, नगरपंचायतची मालमत्ता करवाढ आहे ती केवळ केवळ आणि केवळ आपले जे पालीतील सुजाण नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था यांच्या आंदोलनामुळे शक्य झालेली आहे. तर या पालीतील सुजाण नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था यांचे खूप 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 आभार, ज्यांच्यामुळे ही करवाढ स्थगित झालेली आहे. आणि ह- हे जे आंदोलन आहे ते असंच चालू राहील जोपर्यंत पालीमध्ये विकास होत नाही तोपर्यंत आम्ही करवाढ लागू होऊन देणार नाही.
या पाली सुधागड संघर्ष समितीची एक सदस्य आहे. आज आपल्याला इतक्या दिवसांनंतर पालीतील जी घरपट्टीची करवाढ होती त्याला एक छोटंसं यश मिळालेलं आहे. एक वर्ष स्थगिती मिळालेली आहे. तर सर्व समितीच्या सदस्यांचे आणि पालीकरांचे खूप खूप अभिनंदन. आणि नुसतंच करवाढ लागून काही उपयोग नाहीये, त्याच्यामुळे करवाढीच्या आधी तुम्ही विकास करा, नंतर करवाढ करा, असं माझं मत आहे. आणि हे आंदोलन असं शेवटपर्यंत चालू राहील. प्रत्येक अधिकाऱ्यांनी याचा विचार करावा व.
तर आत्ता जी करवाढीबद्दल जो विषय झाला होता त्याचं सर्व श्रेय, सर्व यश हे फक्त पालीतल्या नागरिकांचं आहे आणि संघर्ष समिती जी आहे त्यांनी धरलेला जो पाठपुरावा होता आणि पालीतील नागरिकांचा रोष याच्यामुळेच ही करवाढ तुर्तास थांबवलेली आहे नगरपंचायतनी. आणि त्याच्यामुळेच आत्ता चालू वर्ष हे दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस इथपर्यंत जी करवाढ आत्ता त्यांनी थांबवलेली आहे याचं सर्व श्रेय आणि सर्व यश हे पालीतल्या नागरिकांचं आहे. तर सर्वांचे खरंच खरंच खूप खूप धन्यवाद.